आपला ज्यावेळेस ॲक्सिडेंट होतो त्यावेळेस ती आपल्याला चावते आणि ती चावल्यामुळं आहे ना
तर महाराज म्हणलं थोडं टाइम द्या मला, मी सांगतो म्हणून. आता काय करायचं?
एक तासाच्या आत ती मरते चावल्यानंतर, कारण तिचं जी नांगी असते ती आपल्या शरीरात असते आणि ती नांगी सोडून जाते ते विष, कारण ती तिच्या स्वसंरक्षणासाठी आणि तिच्या वसाहतीच्या स्वसंरक्षणासाठी ती तिचा जीव त्यागते.
ते तर आहे. दोन्ही बी मुंबईचे.
तर ती तिथं जाऊन आपल्या वसाहतीत राणीला सांगते आणि इतर माशाला ती नाचाच्या फिरवून सांगते.
हा, नाही नाही, ते होतच, ते होतच ते.
तर त्यावेळेस त्या ज्या माशा आहेत तिथून ज्या उठत्यान का शत्रू म्हणून त्या फक्त आपण 10 जण जरी सोबत असलो, 4 जण जरी सोबत असलो, ज्याला चावली ती येणार, तुम्हाला लगेच हल्ला करणार नाही, चावणार लगेच नाही तुमच्यावरती.
हम्म, हम्म. अच्छा. हां हां.
ती येणार, त्या माशीचा जो गंध आहे, जो वास आहे, तो वास ती घेणार आणि नंतरच तुम्हाला ती चावणार. तोपर्यंत तुमच्याकडं त्याच्यावर पर्याय आहे माशी येऊ सर. आग्याच्या हल्ल्यासाठी सांगतो मी. तर कुठल्या झाडाचा पाला तोडायचा आणि त्याच्यावर चोळून घ्यायचा, किंवा ओला चिखल असला तर तो चिखल त्याच्यावर चोळायचा, तो वास तिचा नष्ट होतो आणि येणारी माशी तुम्हाला चावत नाही.
पण हे खरं आहे का पण अभि, ते म्हणले कॅश मुंबईला हे ते?
घाबरायचं नाही, पळायचं नाही, काही नाही, स्तब्ध उभा. हे माशी हे करायचं.
हम्म, हम्म.
हे आता मी तुम्हाला हा व्यवसाय करताना ह्या पेटीची जी रचना असते हिच्यात 10 पोळं बसते.
हां हां, अंगडी येते. हम्म, हम्म, हम्म.
विक्रीची जी हिचं हे असतं तर 7 पोळावर ती विक्री केल्या जाते.
हा, ते आहे.
ज्या वेळेस ती विक्री केल्या जाते त्यावेळेस तिच्यात मिनिमम 10 ते 12 हजार मधमाशा असतात. हिची साधारण रचना अशी असते, एका पेटीत एकच राणी माशी असते आणि बाकी कामकरी माशा.
हां, बरोबर. ते आहे. आणि अभि, ते अशी एक खबर आहे, 4-5 महिन्यामध्ये 500च्या नोटा बी बंद होणार आहेत म्हणून.
आणि ज्या वेळेस नरसुद्धा असतो, पण ज्या वेळेस खाद्याचा अभाव असेल अशा वेळेस कामकरी माशा नराचा शिरच्छेद करतात, त्याला मारून टाकतात.
म्हणून तर मग हे कॅश कोणी म्हणजे हे करू लागलं, ऑनलाईन करू लागलं, काही बी करू लागलं कोणी कोणी.
कारण तो जे आहे तर.